गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार. आज खूप दिवसामध्ये माझा ब्लॉग येते आणि आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या सगळ्या लेडीजला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी खूप लवकर उठलेली आहे, मस्त की दिवाबत्तीसुद्धा माझी करून झालेली आहे. आणि बघूया आपला हाय तो आता काम करते आणि आपला ब्लॉग लास्टपर्यंत बघा, खूप छान होणार आहे. चला बघा, आमच्याकडे किती पाऊस पडतोय, भरपूर पाऊस पडतोय. हे बघा, आम्ही पाया पडायला तरी कसा जायचा इतक्या पावसामध्ये. आता मी घेते जेवण करून. का सांगू, हे आमच्या इथून कामावरून जेवायला येणार आहे, त्याच्यामुळं आता मी जेवण करून घेते. मुलं तर माझी अजूनपर्यंत झोपलेलीच आहेत, अजूनपर्यंत काही ती उठली नाही. पहिलं त्यांना उठू दे, त्यांना आंघोळीला पाठवते आणि मग मी जेवण करायला घेते. का सांगू, ते येतील जेवायला, त्याच्यामुळे चला आता मी जेवण करते. बघा सगळे झोपलेले. ए जीविका उठ, शाळेत नाही जायचा? जीविका, ए जीविका, चल उठ, चल उठ. चला गाईज, आता आपण जेवण करून घेऊ. आणि इकडं संध्याकाळच्याला मी टाकलेले आहेत, हे वाल भिजायला टाकलेले आहेत रात्रीचे. आणि ह्याच्यामध्ये ही वाटाणे टाकलेले आहेत. आता हे वाटाण्याची भाजी आता करते मी. हे आमच्या येतील जेवायला. चला पहिलं जेवण करून घेते मी. गाईज बघा, इथं मी ठेवलेलं आहे भात आणि इकडे आहे भाजी. का सांगू, हे येतील आमच्या कामावरशी, त्याच्यामुळं मी लवकरच जेवण करायला घेतलं आहे. भाजी तर घातली, इथं भात ठेवला आहे आणि इकडं आपला सामान आहे सगळा. आणि पाऊस बी भरपूर बाहेर पडते आणि फळं तर भरपूर महाग आहेत. मला तर छोटे आंबे भेटलेच नाही, मग आता यांना कटिंग करावं लागते. नाही बघा, छोटे मोठेच आंबे आहेत, छोटे मला भेटलेच नाही. आणि फळं बी भरपूर महाग आहेत. सगळा सामान मी आणलेलं आहे आणि इथं हे मक्के आहेत. चला पहिला आता आपला जेवण तर रेडी झालेलं आहे. इथं भात तर ठेवलेला आहे मी. आता यांची तयारी करते. बघा, जीविकाने मिठ्ठू आणलाय. मिठ्ठू, आमच्या घरी नवीन आलाय पाहुणा मिठ्ठू. ए मिठ्ठू, मिठ्ठू चावते आमच्या. ए मिठ्ठू, ए मिठ्ठू. हां, छान वाटते एकदम. जीविका खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव. आता मुलांची बी तयारी करते शाळेत जायची. दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर. ठेव, खाली ठेव ना. ए उडला, हा बघा उडला, जाऊन बसला आमच्या टीव्हीवर. मस्त क्यूट वाटते. चला आता बाबू चल कपडे घाल, चल पहिला मुलांची मी तयारी. मिठू, ए मिठू, मिठू. गाईज बघा, हा आमच्या लग्नाचा फोटो आहे. पहिला बघा मी कशी होतो आणि ते माझे मिस्टर आणि हा माझा बाबू. कसा वाटते एकदम क्यूट. पहिलं बाबूचे केस खूप छान होते.
आणि इकडं आहे जीविका. हा जीविकाचा फोटो आहे बघा, लहानपणीचा. म्हणजे यांचे ना, म्हणजे हा किती महिन्याचा असेल, महिन्याचा होता, 9 महिन्याची माझी जीविका होती तेव्हा हा काढलेला ना बाबूचा. बाबू वर्षाचा होता, बाबूचा वर्षाचा फोटो आहे हा. आणि जीविकाचा, जीविका माझी उभीच राहत नव्हती. जीविकाला आता बघा हा स्टूल दिलेला छोटावाला उभा राहायला, पण खूप छान वाटते बघा. पहिल्याचा फोटो आहे, 9 महिन्याची जीविका होती माझी. आणि आमचा मिठ्ठू बघा कसा वरती बसलाय, क्यूट वाटते. तो जाऊन तो टीव्हीवरच बसते. ये मिठ्ठू, खाली या, खाली या, ए मिठ्ठू. जीविकाचे या वेण्या सोडताना जे केस तुटून गेले, लढते जीविका. <laughs> ए जीविका उठ, काय नाही, थोडेसे गेलेत, काय नाही, उठ, चल चल, केस उकलते, केस उकलून दे, चल.
थोडेसे गेले.
हे बघा केस किती कसे तुटलेले आहेत ना, लढते छोटे केसांसाठी बघा.
ती बघ नसते.
बाबू बोलते वा.
मस्त कपडे.
चल ना, उठ ना, टाइम झालाय, चल. तर गेली शाळेत आणि त्यांची शाळा होती 9ची ना, गेलेली आहे 10 वाजता. मला मेसेज आलेला, पण मी मेसेज बघितलाच नाही मोबाईलमध्ये का त्यांची 9ची शाळा आहे. तर आत्ताशी मुलं गेलेली आहेत शाळेत. जीविका तर मला लय बोलत होती, मम्मी तुम्ही मेसेज बघितलं नाही, मम्मी तुम्ही मेसेज बघितलं नाही. पण जाऊन दे, चला आता मुलं तर गेलेली आहेत शाळेत ना. आता मी काम पूर्ण ओके करून घेते ना, आपल्याला बी जायचं आहे पाया पडायला. चला पहिला घरातलं पहिलं पूर्ण ओके काम करते आणि मग तुम्हाला मी आता रेडी झालेली आहे ना, आता मी चाललेली आहे पाया पडायला. चला आपला सामान बी आता आपल्याला रेडी करायचं, म्हणजे सामान तर जसं मी भरून ठेवलं आहे, फक्त दिवा बिवा व्यवस्थित काढते. आणि माझ्या घरात पसारा बघा, माझा मेकअपचं सामान, असं कुठे जाताना ना माझा असाच मेकअपचं सामान असते, पण आल्यावर सगळं व्यवस्थित ठेवते मी. चला मी सगळं भरून घेतलं, नारळ बी ह्याच्यामध्ये ठेवलं आहे आणि सगळं घेतलं आणि भरून ठेवलं आहे. फक्त आंबेच कापायचे आहेत. आणि याच्यामध्ये पाणीसुद्धा घेतलं, आपला करंडासुद्धा भरलेला आहे मी व्यवस्थित. चला आता फ्रीजमधून हार काढते, हारसुद्धा याच्यामध्ये ठेवते आणि ते आंबे कापून घेते मी.
उखला गेंदबाज पर गेंदबाज
मम्मी बस कर.
शाळेत नाही गेलीस? शाळेत नाही गेलीस?
तांदूळ नाही घेतलं.
आहेत माझ्याकडे.
भरपूर घेतलं.
बाबांचा मोबाईल.
उठले नाही.
चप्पल घालते.
कीड आहे बघ गालावर काकूचे.
काकू, कीड आहे बघ गालावर. ई पंधरा
नको नको.
फोटो काढून स्टोरीच केली.
पावडर लावून काय झालंय?
आता मुशे तो फार खाऊसा.
हो या, ये बाई, ये चालू करून ये. हळदी कुंकू लावून घेते मस्तपैकी. लाव. थांबा, जवळ करा पाय. हे बघा, बाबू बी लढायला लागला माझा मिट्टूसाठी. आता मिट्टू कुठून आणायचा? बाबू जाऊन दे, आपण आणू दुसरा. मिट्टू गेला आमचा. गप्प बस.
कुठे गेला मिट्टू?
काय माहिती कुठे उडला, झाडून गेला. आणि सकाळी तो काढलेला ना, तर मी म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये, कामाच्या ह्याच्यामध्ये माझं लक्षच नाही त्याच्याकडं. मी बोललो हाय, दरवाजा उघडा होता, तो डायरेक्ट उडून गेला. आणि मुलाही खूप त्याला रोज त्याला असं खायला टाकत होती, म्हणजे खूप मुलांचा म्हणजे असं जीव लागलेला ते पोपटावर, पण तो उडून गेला. मला तर खूप, आणि जीविका बी लढते माझी भरपूर. तर काय आता तरी इथं आवाज येते, झाडावर बसलाय पण दिसत नाही कुठं नक्की कुठल्या झाडावर बसलाय, पण हाय त्याचा आवाज येते. तो कसा आवाज करते ना, असं मिट्टू मिट्टू बोलते, आवाज येतोय पण तो कुठं आहे तोच दिसत नाही. पहिला आपण बघू, मिट्टूला शोधूच. का सांगू, मुलाही खूप त्याला जीव लावलेला आहे, म्हणजे रोज त्याला दोन्ही टाईम मुलंच माझे खायला देत होती. बघू आता, मला तर खूप वाईटच वाटते मिट्टू गेला तर. म्हणजे माझाही खूप जीव लागलेला आहे मिट्टूवर. आज किती दिवस झाले आमच्या घरातच आहे, मस्तपैकी त्याला आम्ही ठेवलेला ना. आता मी त्याला नवीन पिंजरासुद्धा आणणार होतो आणि मिट्टू आमचा उडून गेला. चला बघू आता. माझे मिस्टर आलेले आहेत इकडे, सामान घेऊन आलेले आहेत. आणि मी शेंगा सांगितलेल्या, शेंगा बघ कुठे ठेवल्या, शेंगा सांगितलेल्या, शेंगा आणल्यात. ते ठेवा आतमध्ये, इथं कशाला ठेवला? लाईट एक सारखी जातंय. दूध ठेवा तो फ्रीजमध्ये. बाबू, हे बघ, पप्पा आईस्क्रीम आणली. हे पप्पा आईस्क्रीम आणली.
मी कोण सांगलेलं बरोबर?
हा, कोण सांगलेलं? जीविका, जा फ्रीजमध्ये दूध ठेव जा.
मी कोण सांगली? पप्पा यो सांगली. कोण सांगलेली?
चला आता आपण जेवण, हे घ्या ना, आतमध्ये घ्या ना, ठेवा ना जरासं.
पाच आणलं.
काय आणलं? इकडं बघा, या लादीचा काय करून टाकला ना, या वरती बसल्या. काय तुमचा चाललाय?
आणि मँगो शेक.
हा, मँगो Mango shake.
शेक. म्हणजे माझा असतो तो. माझा.
हा. हो, किती आणलं? एक श्रद्धाला द्या आईस्क्रीम.
ब्रेड संपला तो.
पप्पा आणलं.
ही रोज ब्रेड बनवते जीविका.
मी घरातली कुक आहे, कुक.
हे बघ, ही आमची घरातली कुक झालेली आहे. सगळा ती फ्रीजमध्ये काय काय नाही, असं काय ना काय बनवित असते. आता बघा काय बनवते. हा.
ए बघ, कमी कर.
हे काय या?
माझा मँगो आहे.
अरे, याच्यामध्ये घ्यायचा ना टोपशीमध्ये. ते ब्रेड कशाला काढलं फ्रीज मधून? ठेवा ते फ्रीज मध्येच. आणि वर आम्ही आणि सगळीजण ॲपसेट झालेले आहेत. सगळ्यांचा मूड ऑफ झालेला आहे. आता काय करायचं? आता मिट्टू तर गेला. जीविका तर बोलते मिट्टू येईनच, इथंच कुठेतरी आहे तो, आपल्या घरी येईनच. तर काय माहिती आता येते का नाही. आल्यावर मी तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे डबल. पण आता तर मिठ्ठू गेलेला आहे. तर जीविका मला बोलते, त्याला आपण इतका आपण पाळलेला आहे, पण तो आपल्या घरी येईनच बोलते मिठ्ठू. बघू आता आपल्या घरी येते का नाही मिठ्ठू. जीविका अभ्यास करायला बसली. सगळ्यांचा मूड ऑफ झालेला आहे. चला, आता आपण जेवण करणार आहे. चला, पहिला आपण जेवण करून घेऊ. चला चला गाईज, आता आपण घेतलेली आहेत वालाची भाजी करायला. आता आपण घेऊ याच्यामध्ये त्याच्यात तेल टाकून. तेल टाकलेलं नव्हतं, तर तेल टाकून आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे. आपण कांदा टोमॅटो टाकू. आपण टाकणार आहे मीठ. आता आपण टाकणार आहे हळद, मसाला. जास्त मी पाणी ठेवत नाही याच्यामध्ये, जास्त रस्सा नको. मम्मी.
मस्तपैकी जेवायला मस्त आपली वाटाण्याची भाजी आहे आणि इकडे बिड्डा केलेला आहे. मस्तपैकी जेवून घेते. आज उपास सोडते. कोण कोण उद्या सोडतात, पण मी आजच सोडणार आहे.
ही वाटाण्याची भाजी.
मक्के खायला आता घे रे बाबू. तर मस्तपैकी जेवलो. आता आम्ही मक्के खायला बसलो. किती वाजले आम्हाला? 10:30 झालेले आहेत.
आता आपण आम्ही मॅगी.